माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. बाई गया कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, दुखतो माझा गळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. चेंडू मी देते दांडू मी देते, देते खुळखुळा. चेंडू मी देते दांडू मी देते, देते खुळखुळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणे मी घेते, दुखतो माझा गळा, दुखतो माझा गळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. दही मी देते दूध मी देते, देते लोण्याचा गोळा. दही मी देते दूध मी देते, देते लोण्याचा गोळा, देते लोण्याचा गोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हा फोडतो पाण्याचा घडा, हा फोडतो पाण्याचा घडा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणे मी घेते, दुखतो माझा गळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. झोका मी देते गाणे मी गाते, दुखतो माझा गळा, दुखतो माझा गळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. बाई कृष्णाचा क्षणभर लागे ना डोळा. धन्यवाद.